मॉर्निंग, शुभ सकाळ. तर आपला भाऊ आज लवकरच आलाय, कारण की त्याला 6 फुटाच्या मूर्त्या करायच्या होत्या. एक मूर्ती तर करून बसलाय दगडू, आणि ही घेतली टिटवाला मारायला घेतले.
याला बोल ना कानात सेट मारायला तीन. याला कानात 3 सेट मारा सांग ना.
ए ते भगवा पिवळा तो रेडीमेड कलर पाहिजे का?
हा हा, पहिला सांगतो.
हा, रेडीमेड कलर. ब्लॉक चालू आहे तुझा, ब्लॉक मध्ये घेतो तुला. हा, घाबरू नको, तो ब्लॉक म्हणून चांगला काढ.
मला 3 सेट पाहिजे याच्यामध्ये.
तर आपल्या मोठ्या मूर्त्या घेतल्यात आज सीडिंग करायला. दगडूशेठ आपला झालेला आहे सीडिंग करून, फक्त आता कपडा कलर बाकी आहे त्याला. आणि आता हा टिटवाळा पण घेतलाय करायला. नीरज आलाय आपला, नीरज पण आपला काम करतोय. भाईने घेतले उडवायला पटापट मूर्त्या. तर अतिशय सुंदर असा डबल कलर भरलेला आहे आईस मध्ये. तर चला आता आपण पण काहीतरी काम करूया. आपले पण काम अजून पेंडिंग बाकी आहेत. धोतर डायमंडचा डबा कधी घेऊन येशील?
उद्या उद्या.
तिथे 200 मूर्त्या आहेत बदलापूरला, म्हणून डायमंडचा काय सामान मटेरियल इथे घेऊन येत नाही तो. आमच्या सागर भाईला डायमंडचं काम करायचंय आणि ब्लॉक मध्ये पण फक्त डायमंडच दाखवायचे राहिलेत, म्हणून लवकर घेऊन ये.
तो चकचक सोन्याचा कर कोणाच्या हाताचा, तो चकचक सोन्याचा कर कोणाच्या हाताचा, माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने घातीला होता माझ्या लाडक्या गणाचा, माझ्या हाताने घातीला होता माझ्या.
तर आपल्या रम्या भाईनी घेतला इथे वार्निश मारायला. आज भाईला सुट्टी आहे, तर दगडू सीडिंग झालाय, तर आता वार्निश मारायला सुरुवात केली आहे. नीरज आपला अजून आखणीच काढतोय. तर आता आपण घेऊया या मालाची सेटिंग लावायला. बुकिंग माल साईडला लावून घेतलाय सर्व मातीचा, आणि आता बिना बुकिंगचा त्या साईडच्या शॉपमध्ये टाकायचा. आपल्याला पूर्ण पसारा झालेला आहे. मूर्त्या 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 अजून ओळ्याच आहेत, तर कशा सुकणार, त्यासाठी आता कोळसा पेटवावाच लागेल आपल्याला वापस. तर आपण घेऊया सागरबाई आणि मी घेतोय सेटिंग करायला. पूर्ण घामाघूम झालंय.
मस्त असे रेडियम कलर भरायला घेतलेत भाऊने कानामध्ये, कारण की बाप्पांचे कानच खूप मोठे आहेत. दीड दीड फुटाचे तर नुसते कानच आहेत. 5 फुटाची 5.5 फुटाची मूर्ती आपली, 1.5 फुटाचे कान आहेत दोन्ही कान बघू शकता, सुपासारखे कान आहेत बाप्पांचे. अतिशय सुंदर अशी मूर्ती दिसते. आमचा मास्टर करतोय इथे कलाकारी,
नाही गडी बोल ना,
आज दाखवतोय. <laughs> गडी नाही भाऊ, तू आमचा मास्टर आहे.
कानाच्या वरपर्यंत गाणं घेत होतो.
माझ्या हाताने सजीवला होता माझ्या लाडक्या गणाचा. माझ्या हाताने सजीवला होता माझ्या लाडक्या गणाचा. माझ्या हाताने सजीवला होता माझ्या लाडक्या गणाचा. तो चकचक सोन्याचा.
तर भाऊने अशी या रीतीने एकदम व्यवस्थितपणे आणि त्याची कला आणि क्वालिटी दाखवतोय आपल्याला सीडिंग मध्ये. कपड्यांचा पण विचार नाही करत, अख्खे कपडे घाण केलेत भाईनी, पोटात पिठावरती डाग लावून घेतलेत. अतिशय सुंदर अशी सीडिंग झालेली आहे आपल्या मूर्तीला, बघू शकता तुम्ही. चल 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 चल. आपल्या रम्या भाऊनी पूर्ण वार्निश मारून घेतलाय दगडू शेठला. 2 तास झाले वार्निश मारतोय. खूप गोल्डन आहे आणि मूर्ती पण मोठी आहे. त्याच्याच हाईटच्या एवढी मूर्ती आहे, 6 फूट 3 इंच. तर म्हणून त्याच माणसाला आम्ही दिलं, त्या साईजचा गणपती त्याच साईजचा माणूस पण काम करायला. रम्याला सुट्टी आज तर रम्याने घेतलंय वार्निश मारायला. मी आता फायनल झालेलं आहे. वार्निश मध्ये मूर्ती किती चमकून येते बघू शकता तुम्ही. आणि आपलं नंदू भाऊ तर काय आज ऐकतच नाही भाई, 4 मूर्त्या तर मारलेत, आता ही 5वी मूर्ती घेतली चिंतामणीची. सर्व मोठ्याच मूर्त्या मारायला घेतल्यात, म्हणजे आता आमचा घाम काढणार आहे वाटतं आज. आता आमचे काम वाढत चाललेत. वार्निश तिला पण वार्निश मारायला सांगूया आपण रमेशला, आणि मग नंतर आपला बुत्ता सागर मारेलच त्याला गोल्डन मॅन. नीरज पण तिथं करतोय आपली आखणी.
सोंडून लाल उंगर पाहिजे.
तोंडीला लाल नको. इथं बघूया सनी काय करतो आपला या शॉप मध्ये. सनी पण बसलाय कपडा कलरला, कपडा कलर मारतो ते. आज सर्वच म्हणजे कामामध्ये बिझी आहेत, आपणच फक्त रिकाम टेकडे आहे, कारण का कस्टमर येतात तर मग त्याच्यामुळे जमत नाही आपल्याला कामावरती बसायला.
मस्त अतिशय सुंदर अशी विठ्ठलाची मूर्ती आहे बाप्पाच्या रूपामध्ये. आणि त्यालाच घेतलंय आपल्या सनीने कपडा कलर मारायला. कपडा तर मारलेला आहे, आता घेतले लोड मारायला. आता आपली झाली मधली सुट्टी. कधीपासून 3-4 वेळेला बेल वाजली पण पोरं काय येतच नव्हती नाश्ता करायला, कारण की कस्टमर पण चालू होते खूप. आणि सागर बसले आज मस्त जिलेबी पापडा आणलाय, नवीन काहीतरी आयटम मागवला आपण खायला. तर ए नंदू भाऊ चल ना नीरज, पोरांना आवाज देऊन देऊन थकलो, येतच नाही कारण की कस्टमर पण चालू आहेत आणि आपापल्या कामामध्ये बिझी आहेत सर्व. आमचा आवरा बघा कसा खातो, एक नंबरचा आवरा माणूस आहे.
नंतर येईन.
पप्पू आता बसलाय वरती खायला.
हे मी चाललोय घरी, डबा भरायचा. मी जाणार आहे.
तू कशाला चालले आता घरी?
हॅलो.
आले आमचे काम करून दमलेत मेंबर. मधली सुट्टी झाली आता त्यांची सगळ्यांची. आता एक एक करून येतील सगळे.
15-20 मिनिटांनी.
सनी पण येईल आपला. आता आले 2 वाजायला. तर आपण मागवलं येईल आणि चिप्स, आपला रोजचा नाश्ता पाणी. तर काम फुल जोरात चालू आहे, फाटून हातात आली आहे एकदम. <laughs> लोड वाढत चाललाय, दिवस कमी होत चाललेत, झोप तर काय भेटत नाही, पण आता काम तर आपल्याला करावंच लागेल. सागर भाई आमचा पितो येईल. पप्पू आता बसलाय मस्त तिथं खुर्चीवरती, राजा माणूस दिसतंय का? दिसतो ना? सागर भाई पण बसलाय आमचा. वाजत आले तर आता 3:15 आणि सागर भाई आमचा वार्निश मारतोय सर्व मूर्त्यांना. आता खंडोबाला मारून झालाय. तर आपल्याला आता पप्पादाच्या मूर्तीचा एक हात राहिला होता, तो हात जॉईंट करायचा आहे. तर सागर आणि मी ते जॉईंट करायला घेतोय आता. आणि पप्पूदादा पण आपला मारतोय तिथे सफेदा. 3:15 वाजत आलेत तरी आम्ही काही घरी गेलो नाही अजून. आज पण वाटतं 5-6 वाजणारच आपल्याला. कॉम्प्रेसर चालूच आहे आपला. इकडे साफसफाई वगैरे करून घेतली आहे मी आणि पप्पूदादा मारतोय इथे सफेदा. तर आता बघूया आपण पप्पूदादाच्या मूर्तीचा एक हात राहिला होता त्या दिवशी आपला अपूर्ण, तर तो जॉईंट करायचा आहे. आणि मग ते जॉईंट झालं की सफेदा मारून झाला की पप्पूदादाचा मग जाऊया घरी. तर सागरने घेतली आहे सेटिंग लावायला, तर आता आपण जॉईंट करून घेऊ आज.
ढोल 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 घुमू लागला, या चौकात ढोल घुमू लागला. ढोल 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 घुमू लागला, या चौकात ढोल घुमू लागला. आला आला हो माझा राजा, माझा गणपती बाप्पा आला. ज्याच्यासाठी हा जीव तळमळला, असा वर्षानी सण आला. ढोल ताशाचा आवाज झाला, तसा वाजत गाजत आला माझा बाप्पा रे. वाजत गाजत आला माझा बाप्पा रे, वाजत गाजत आला. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे.
फायनली आता 4 वाजलेले आहेत, तर आपण निघालोय घरी. झालंय आपला हात वगैरे जॉईन, बघू शकता चारही हात जॉईन करून झालेत, कारण की आपण आधी 3च हात जॉईन केले होते, तर आता चौथा हात पण जॉईन केला. 2 दिवस गेले त्याला पण जॉईन करता करता. या मूर्तीला पण आता फिनिशिंग करून घेतली, लाईट वगैरे सर्व बंद केली आहे. आणि या साईडला पण आता आपण केलं आहे सर्व सेटअप, साफसफाई वगैरे करून घेतली आहे. सागर आणि तिकडे ते हॉलिजन ठेवायचं की नाही ठेवायचं ते चेक करतात ते, कारण की इलेक्ट्रिक आहे त्याच्यामुळे लोड घेऊ शकत नाही बोर्ड. रात्रभर चालू राहिला तर जळण्याची वगैरे शक्यता येते. अशा प्रकारे लावलं होता, आता फॅन दिलाय. तर आता चाललोय आपण घरी. चला, good night, sweet dream, take care, bye.